मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. वाराणसीमध्ये श्री साईनाथांच्या मूर्ती मंदिरातून काढण्यात आल्या आणि विसर्जन करण्यात आल्या. यामुळे संपूर्ण देशभर एक वेगळाच गदारोळ निर्माण झाला. वास्तविक यापूर्वी श्री साईनाथांच्या विरोधातले असंख्य व्हिडिओ असंख्य मंडळींनी तयार केलेले आहेत आणि त्याच्यावरती प्रचंड आरोप केलेत आणि कुठलाही पुरावा नसता हे आरोप बाकीच्यांनी खरेही मानलेत, हे सर्वात मोठं दुर्दैव. अर्थात या सगळ्यांकडे श्री साईबाबांचे भक्त नेहमीच दुर्लक्ष करत आलेत, कारण हाती चलता है कुत्ते भोगते असंच काहीसं गणित साई भक्तांचं आहे. तुम्ही चंदनाला कितीही घाण म्हटलं तरी त्याचा सुगंध आणि त्याचा गुण तो सोडत नाही. त्याला तुम्ही उगाळा जाळा, त्याचा सुगंध हा पसरतच असतो. आणि बाबांची भक्ती आणि बाबांचा अनुभव हा या सुगंधाप्रमाणेच आहे. त्यामुळे कोणी किती जरी बोंबा मारल्या तरी त्याच्यावर काही एक फरक पडेल असं मला वाटत नाही. पण तरीही एक भक्त या नात्यानं मला या गोष्टीवरती बोलणं भाग पडतंय, कारण खूप लोकांचे मला मेसेज आले, फोन आले आणि यावर तुम्ही तुमचं मत का नोंदवलं नाही असं त्यांनी विचारलं. वास्तविक या सगळ्या गोष्टींना उत्तर देऊन या गोष्टीचा वाद वाढवण्याची मला यापूर्वी गरज वाटली नाही. आरोप करणाऱ्यांची लायकी पण असावी लागते ना त्यासाठी. अर्थात ज्यांनी आरोप केलाय ते राजकारणासाठी कोणीही आयरा गैरा नत्तू खैरा अशा गोष्टी करत असेल किंवा एखाद्या पक्षाचं प्रतिनिधित्व करणारा एखादा स्वयंघोषित शंकराचार्य अशा गोष्टी करत असेल तर त्याला काही अर्थ नाही. श्री साईनाथांचं वाढणारं प्रस्थ, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणाऱ्या देणग्या ह्या तर या मंडळींना खुपत नाहीत ना. पण तरीही या असंख्य मंडळींच्या आग्रहावरून मला असं वाटलं की श्री साईनाथांवरचे आरोप यापूर्वी बरेचदा काही माध्यमातून खंडनही केलेले आहेत, परंतु आज मात्र या आरोपांचं खंडन आपण क्रमाक्रमाने पाहू. पण हे पाहण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करूयात. श्री साईनाथांवरचा पहिला आरोप की ही साईबाबा हे साईबाबा नसून ते चांदमिया आहेत. ते पिंडारी जातीचे बहिरुद्दीन पिंडारी नावाच्या कुठल्या तरी गद्दार माणसाचे पुत्र आहेत. ज्या बहिरुद्दीन पिंडारीने झाशीच्या राणी लक्ष्मीबाई साहेबांना हरवण्यात, पकडून देण्यात मोठी भूमिका निभावली होती वगैरे वगैरे. अर्थात हा आरोप धादांत खोटा आहे. याचं खंडन म्हणजे कोणतेही ऐतिहासिक गोष्ट सांगत असताना त्याचे पुरावे महत्त्वाचे असतात. त्याचे लिखित पुरावे, समकालीन बकरी या महत्त्वाच्या असतात. त्यानुसार अशा प्रकारचा कोणताही बहिरुद्दीन पिंडारी नावाचा व्यक्ती अस्तित्वात नव्हता की ज्यानं झाशीच्या राणी लक्ष्मीबाई साहेबांना पकडून दिलं. दुसरा आरोप म्हणजे या बहिरुद्दीनला अहमदनगरमध्ये एका देवदासीबरोबर यांनी संसार केला, त्यात त्याला दोन मुलं झाली. त्यातला एक चांदमिया जो चोऱ्या आणि दरोडे घालत होता आणि बापाला मदत करत होता.
हाही आरोप धादांत खोटा आहे. अत्यंत हास्यास्पद आणि मूर्खपणाचं विधान आहे, कारण अशा प्रकारची कुठलीही नोंद इतिहासात, बखरीत किंवा इंग्रजांच्या कागदपत्रात नाही. तसंच शिर्डीमध्ये बाबा पहिल्यांदा दिसले तेव्हा अगदी लहान होते आणि जेव्हा पुन्हा प्रकट झाले तेव्हा अगदी 15-16 वर्षाचे होते. अशा चोऱ्यामाऱ्यांचे संस्कार त्यांच्यावर असते तर त्यापुढं 85 वर्ष जवळजवळ त्यांनी शिर्डीमध्ये काढली त्यांच्या आयुष्याची, त्यामध्ये कधी ना कधीतरी असे उद्योग केलेच असते. त्यामुळे हा आरोप बिनबुडाचा आणि खोटा आहे. मात्र या आरोप करणाऱ्यांचं सत्य का मानलं जातं याचं कोडं मला मात्र पडलेलं आहे, कारण लोक वाईट गोष्टी आणि चुकीच्या गोष्टी सत्य का मानतात ते मला काही माहीत नाही. आपल्याकडे कोणतेही पुरावे नसताना ते चांदमिया आहेत याचा कुठला पुरावा जर तुम्ही सादर करू शकलात तर तो उत्तमच ठरेल. अजून एक खंडन म्हणजे आपल्याला आपल्या वंशाळीमध्ये जर आपण पाहिलं, तुमचे पूर्वज तुम्हाला माहिती आहेत का? कुठपर्यंत माहिती आहेत? पणजी किंवा पणजोबा, खापर पणजोबा इथपर्यंत तुम्हाला माहिती असेल, पण त्याच्या आधीचे पूर्वज तुम्हाला फार माहितीच नसणार. फार क्वचित लोक आहेत की ज्यांच्याकडे वंशावळ आहे त्यांना ते माहिती असतं. जिथं आपल्याला आपल्याच पूर्वजांविषयी डिटेल माहिती नाही तिथं साधारणपणे 1815 किंवा त्या दरम्यान जन्मलेल्या आणि साईबाबांच्या आणि त्यांच्या आईवडिलांच्या पिढ्यांबद्दल काय माहिती असणार हो? मुळात पूर्वीच्या काळी भरपूर मुलं जन्माला यायची, आई वडील काही लिखाण वगैरे करून ठेवायचे नाहीत. अगदी 1960, 1970, अगदी 1980 पर्यंतच्या मुलांचं लिखित बऱ्याच लोकांकडे नाहीये. त्यामुळं साईबाबांचे वडील, त्यांचे आजोबा, पणजोबा, त्यांची जात जमात याबद्दल सांगणे पूर्णपणे अशक्य कोटीतले आहे. जर तसं असेल की साईबाबा चांदमिया होते तर साईबाबांच्या जन्माचं सर्टिफिकेट, ज्याला बर्थ सर्टिफिकेट आपण म्हणतो, ते जरूर जगापुढे आणावं, नाहीतर मग बाष्पळ बडबड करू नये. किंवा साईबाबा जर गुन्हेगार होते तर त्यांच्यावर इंग्रजांच्या काळात जर काही गुन्हे दाखल झाले असतील तर त्याची कागदपत्र सुद्धा या मंडळींनी प्रसारित करावी, आणि जर तशा प्रकारचे पुरावे नसतील तर हा आरोप पूर्णपणे बिनबुडाचा आहे. पुढचा मूर्खपणाचा आरोप म्हणजे साईबाबांनी इस्लाम धर्माचा प्रचार केला आणि बहुतांशी लोकांना मुसलमान बनवले. हा आरोप पूर्णपणे खोटा आहे. आता या आरोपाचं खंडन म्हणजे मी शिर्डीचं जुनं रेकॉर्ड तपासून पाहिलं असता साधारणपणे 1858 साली शिर्डीची जी लोकसंख्या होती ती 1200च्या आसपास होती. या काळात शिर्डीमध्ये फक्त 40 घरं मुसलमानांची होती. आता जर बाबांनी प्रचार प्रसार 80 वर्ष तिथे राहून केला असता तर तिथल्या मुस्लिमांची 40 ही संख्या वाढून हजारोमध्ये झाली असती आणि आज शिर्डीमध्ये फक्त मुसलमानच दिसले असते. मला एक सांगा, 40 घरं मुसलमानांची आणि 1000पेक्षा घरं जर जास्ती हिंदूंची आहेत, अशा ठिकाणी असा प्रचार करणाऱ्या माणसाची शक्यता आहे का की जो उघड उघड मुसलमान धर्माचा प्रचार करून लोकांना धर्म परावर्तित करेल, आणि तोही स्वातंत्र्यपूर्वीचा काळ, तोही धर्म मांडणारा कर्मट काळ.
अशा वेळेस शिर्डीमधले कर्मठ लोक, मराठा समाज, ओव्हरऑल हिंदू थोडी ना गप्प बसले असते. आजही शिर्डीमध्ये मुसलमानांची आणि हिंदूंची संख्या पाहिली तर त्या तुलनेमध्ये याच प्रमाणात अगदी नगण्य आहे. श्री साईबाबांनी मुस्लिम किंवा इस्लामचा प्रचार केला असता तर त्यांच्या बहुतांशी शिष्यांना त्यांनी मुसलमान बनवलं असतं. पण अशा प्रकारचं कुठलंही लिखित रेकॉर्ड किंवा ऑन पेपर कुठलंही नाही किंवा ऐकिवात देखील नाही, त्यामुळे हा आरोपही खोटा आहे. बाबांवर होणारा अजूनही एक आरोप तो म्हणजे साईबाबा मशिदीत जाऊन राहिले, ते मंदिरात जाऊन का राहिले नाहीत? हा आरोपही पूर्णपणे खोटा आहे. खरं तर साईबाबांनी राहण्यासाठी मंदिरच निवडले होते, परंतु त्यांचा फकीरी वेश पाहून गावातल्या काही कर्मठ मंडळींनी त्यांना मंदिरात राहू दिलं नाही. मग त्यावेळेस त्यांनी अतिशय जीर्ण झालेली जी पडकी मशीद होती ती निवडली, कारण त्यांना तिथून हाकलणारं कोणीच नव्हतं आणि शिवाय ते फकीर वेशात होते, त्यामुळे त्यांनी त्यांचं राहण्याचं ठिकाण या मशिदीत केलं. पण हे करत असतानाही या मशिदीला त्यांनी द्वारकामाई असंच नाव दिलंय. जामा मशीद, जुम्मा मशीद असं इतर कुठलंही नाव दिलेलं नाही. आता श्री साईनाथांवरचा अजून एक होणारा आरोप म्हणजे श्री साईनाथ त्यांच्याकडे येणाऱ्या मुस्लिमांना गोळा करून जोरजोरामध्ये स्पीकरवरती अजान देत असत. आता हे तर अगदीच हास्यास्पद आहे, कारण शिर्डीचं रेकॉर्ड तपासलं तर शिर्डीमध्ये इलेक्ट्रिसिटी 1958 साली आली आणि बाबा 1918 साली समाधिस्थ झाले. मग त्याआधी 25-30 वर्ष म्हणजे 1890 ते 1900च्या दरम्यान श्री साईनाथांनी द्वारकामाईमध्ये असा कोणता लाऊडस्पीकर लावला आणि त्यावेळेस लाऊडस्पीकरचा शोध लागला होता का? आणि जर शिर्डीकरांना लाऊडस्पीकरचा त्रास झाला तरी कधी? आणि जर बघितलं तर बाबांच्या द्वारकामाईमध्ये एखाद दुसरा फकीर सोडला तर बाकी सगळे हिंदूच होते. बरेचसे अघोरी साधूसुद्धा द्वारकामाईमध्ये येऊन राहत असत, त्याचा स्पष्ट उल्लेख आहे. आणि जर त्या काळात लाऊडस्पीकरच नव्हता तर एखादा व्यक्ती समजा ओरडतही असेल तरी तो ओरडून ओरडून किती ओरडू शकेल की तो अख्ख्या गावाला जागा करू शकेल. त्यामुळं निश्चितच हा आरोपही धादांतपणे खोटा आहे. पुढचा आरोप म्हणजे साईबाबा इंग्रजांचे दलाल किंवा मुखबीर होते. पण असं असतं तर त्यांच्याकडे लोकमान्य बाळगंगाधर टिळक आलेच नसते. लोकमान्य बाळगंगाधर टिळक ही त्या काळातली प्रचंड मोठी राजकीय आणि धार्मिक शक्ती होती. श्री बाळगंगाधर टिळक हे कट्टर हिंदुत्ववादी होते. जर त्यांना त्यावेळेस थोडी जरी भणक लागली असती आणि बाबांबद्दल असं काही कळलं असतं तर ते तिथपर्यंत पोहोचलेच नसते. लोकमान्य बाळगंगाधर टिळकांनी नुकता साईबाबांचा आशीर्वाद घेतला नाही तर साईबाबांच्या सांगण्यानुसार भोजनही केले आणि साईनाथांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या परतीचा जाण्याचा मार्गही निवडला. मग लोकमान्य बाळगंगाधर टिळक हे काही वेडे होते का? उलट साईनाथांच्या मागे इंग्रज सरकारचा ससेमिरा लागला होता. गुप्त पोलीस त्यांची इन्क्वायरी केल्याचे लिखित पुरावे आज आपल्याला पाहायला मिळतात. श्री साईनाथ हे क्रांतिकारांना गुप्त पद्धतीने मदत करतात असंही इंग्रजांचं म्हणणं होतं. मला असं वाटतंय की ज्यावेळेस लोकमान्य टिळकांसारखा धुरंधर नेता श्री साईनाथांना भेटायला आणि आशीर्वाद घ्यायला जातो, याचाच अर्थ बाबा इंग्रजांचे मुखबीर नव्हते तर बाबा आपल्या क्रांतिकारकांना मदत करणारेच होते.
त्या काळामध्ये शिर्डीमध्ये भक्तांची खूप संख्या होती बाबांकडे. बाबा भरपूर पैसे मागायचे. त्यांना मुलं बाळं होती का, घरदार होतं का, त्यांना काय करायचं होतं या पैशाचं? अगदी भरपूर त्या काळात 100-100 रुपये मागत असते, जेव्हा सोनं 10-15 रुपये काहीतरी तोळा होतं तेव्हा, म्हणजे आताच्या काळात ती लाखो रुपयाची रक्कम. पण ही जमा झालेली रक्कम ती कुठे गेली हे कुणालाच माहीत नाही. याचाच अर्थ ही रक्कम ते समाजकार्य आणि क्रांतिकारकांसाठी वापरत असावेत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि याच कारणास्तव बाबांवरती इंग्रज सरकारने गुप्त चौकशी सुरू केली होती आणि याचे पुरावे उपलब्ध आहेत. त्या काळात इंग्रजांनी एका पोलीस अधिकाऱ्याला या कामासाठी नियुक्त केलं होतं. तो पोलीस पुढे बाबांचा भक्त झाला आणि तो म्हणजेच दासगणू. या दासगणूंनीच बाबांवरती खूप लिखाण केलं आणि हा पुढे साईबाबांचा कट्टर भक्त झाला. श्री साई चरित्र ज्यांनी लिहिलं ते दाभोळकर इंग्रज सरकारमधले रिटायर्ड जिल्हाधिकारी लेवलचे एक ग्रस्त होते. अत्यंत सुशिक्षित असा हा माणूस कोणाच्याही नादी लागायला मूर्ख थोडी होता. यांनी श्री साई चरित्र लिहिलं खरं, परंतु बाबांनी त्याला प्रचंड विरोध केला होता. पण नंतर भक्तांच्या तीव्र आग्रहामुळे साई साई चरित्र लिहिलं गेलं. बाबांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यात स्वतःला कधीही संत म्हणून घेतलं नाही किंवा ईश्वराचा अवतार म्हणून घेतलं नाही. विशेष म्हणजे त्या काळात साईनाथांच्या भक्तांमध्ये मोठमोठे सरकारी अधिकारी, डॉक्टर, सायंटिस्ट व त्या काळातले वकीलही होते. किंबहुना काही इंग्रज अधिकारी देखील त्यांच्या पत्नी समवेत साईबाबांची भक्ती करत होते याचे पुरावे आहेत. याचा अर्थ असा नाही की ते इंग्रजांचे मुखबीर होते. बाबांना सर्व भाषा येत होत्या, बाबा सर्व भाषात बोलायचे, बाबा इंग्रजीमध्ये सुद्धा बोलायचे असा सुद्धा उल्लेख आहे. आता पुढचा आरोप, बाबा सर्वांना अल्ला मालिक आहे असं म्हणायचे, परंतु याचं खंडन म्हणजे ते मुसलमानांना राम राम म्हणायचे आणि हिंदूंना अल्ला मालिक म्हणायचे हे आपल्याला माहीत नाही. त्यावेळची सामाजिक परिस्थिती ही हिंदू मुस्लिमांमध्ये दरी टाकणारी होती. इंग्रज हे डिवाइड अँड रूल करून आपली पोळी भाजत होते. हा कमी करायचा असेल तर असंच वागणं गरजेचं होतं. साईबाबा हे बहुतांशी काळ फकीरांमध्ये वावरल्यामुळे त्यांची बोलण्याची भाषा ही फकीरीचीच होती. 1857चा काळ बाबांनी अगदी जवळून अनुभवलेला असावा, कारण बाबा अगदी तरुण असतील त्या काळात, त्यामुळे त्यांना इंग्रजांची नीती कळली होती. कारण आणि केवळ एकी नसल्यामुळे 1857चा उठाव इंग्रजांनी एका क्षणात चिरडून टाकला आणि ही एकी कुठे ना कुठेतरी बेकीत रूपांतरित होत होती आणि ती एकी व्हावी म्हणूनही श्री साईनाथांचं कार्य हे त्या काळात निश्चितच महान होतं. साईबाबा जर इस्लामचे प्रचारक असते तर त्यांनी हिंदूंचे कोणते सण साजरे केले असते का? नसते केले. रामनवमी, गुढीपाडवा सगळेच हिंदू सण फार मोठ्या प्रमाणामध्ये बाबा साजरे करायचे. पण बाबांनी कधी मोठ्या प्रमाणात ईद साजरी केल्याची किंवा बकरी कापल्याची उदाहरणं ऐकिवात नाही. इस्लाममध्ये जर फक्त अल्लालाच प्रमाण मानलं जातं, अग्नीला नाही, परंतु बाबांनी आपल्या द्वारकामाईमध्ये धुनी पेटवून अग्निपूजा आयुष्यभर केली. आजही ती धुनी द्वारकामाईमध्ये अखंड सुरू आहे.
पुढची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये श्री साईनाथांचा स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की श्री साईनाथ दत्त महाराजांचे श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूप असल्याचा उल्लेख श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये आहे. यामध्ये ते फकीर किंवा यवन वेशामध्ये हे दत्त स्वरूपच आहेत असं म्हटलं आहे. आणखीन एक बिनबुडाचा आरोप म्हणजे साईबाबा संत होते, महात्मा होते, तर त्यांनी इंग्रजांना त्यांची ईश्वरी शक्ती वापरून पळवून का नाही लावले? हा तर अगदीच मूर्खपणाचा आरोप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून किंबहुना त्याच्याही आधीपासून भारतामध्ये महाराष्ट्र संत होतेच की, परंतु संतांचं काम लढणं हे नव्हतं, समाज सुधारणा आणि जागृती हे त्यांचं काम होतं. आणि म्हणूनच वारकरी संप्रदायातल्या संतांनी जर हरिभक्तीची प्रथा सुरू ठेवली नसती, वारी सुरू केली नसती आणि सर्व जाती धर्मांची एकी केली नसती तर मोगलांच्या काळामध्ये सगळेच मुसलमान झाले असते. जवळजवळ 800 ते 1200 वर्षाची आपली गुलामगिरी जी आपण सहन केली ना, यामागं एकच कारण आहे, तेव्हाही आपल्या लोकांमध्ये एकी नव्हती आणि आजही आपल्या लोकांमध्ये एकी नाही. कोणत्याही गोष्टींनी माथी भडकून घ्यायची आणि वाट लावायची हेच एवढं कारण मला वाटतं आजही आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्या गुलामगिरीला कारण ही एकी नाही, याचा फायदा बाहेरचे लोक घेतात आणि म्हणून एकीचं सूत्र श्री साईबाबांनी सांगितलं, यात त्यांचं चुकलं कुठं? पुढचा मजेशीर म्हणजे साईबाबा नानासाहेब पेशवे होते, याला तर काही अर्थच नाही. अजून एक असा आरोप होतो की साईबाबा मांसाहारी होते आणि ते द्वारकामाईमध्ये बकरं कापत असत. वास्तविक हा आरोप चुकीचा आहे. बाबांनी फकीरांना जेवू घातल्याचे उल्लेख आहेत, त्यामुळं त्यांच्यासाठी तशा प्रकारची बिर्याणी वगैरे बनवण्याचे उल्लेख असतीलही, परंतु बाबा स्वतः मांसाहारी होते असा कुठेही उल्लेख नाही. मग तसं जर बघायला गेलं तर स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस हे देखील मांसाहारी होतेच की, याचा अर्थ ते संत नाहीत असं आपण म्हणू शकत नाही. पण बाबांच्या मांसाहाराचा उल्लेख मात्र, त्यांनी स्वतः मांसाहार केल्याचा उल्लेख मात्र कुठेही लिखित नाही, ऐकवात नाही. अजून एक आरोप केला जातो तो म्हणजे शिर्डी संस्थांचा फार मोठा पैसा हा इस्लामिक गोष्टींसाठी वापरला जातो. याचं खंडन असं आहे की शिर्डी संस्थानच नाही तर आपल्या देशात जेवढे हिंदू देवतांची संस्थानं आहेत त्यात स्वातंत्र्यानुसार निर्माण केलेल्या कायद्यानुसार या पैशावरती सरकारचा अधिकार आहे. त्यामुळे सरकार हे पैसे कुठे वापरेल याचा निर्बंध हा संस्थांकडे नसतो. त्यामुळं फक्त शिर्डी संस्थांचाच नाही तर प्रत्येक संस्थांचा पैसा हा देशातील विविध कामांसाठी वापरला जातो. या सगळ्या गोष्टींवरती माझं एकच म्हणणं आहे की जर तुमच्याकडं पुरावे असतील, साईबाबा चांदमिया होते त्याचं बर्थ सर्टिफिकेट असेल, त्यांनी इस्लामचा प्रचार केल्याचं काही असेल तर ते जरूर सगळ्यांपुढे आणा. साईबाबाच्या भक्तीतून होणारे अनुभव हे फक्त भक्तच जाणू शकतात. त्यामुळं जे मूढमती आहेत, जे बाबांना नावं ठेवतात, त्यांनी साईबाबांची भक्ती करून बघावी, म्हणजे बाबांचा अनुभव त्याला आल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा मी एक सांगेन की साईबाबांचे भक्त हे विचारिक आहेत, त्यामुळं असल्या कुत्र्या मांजऱ्यांच्या म्याव म्याव भोभोवरती काही लक्ष देत नाहीत. पण हे प्रकरण आता सध्या फारच वाढलं, त्यामुळं मला हे बोलणं भाग पडतंय. आणि लक्षात घ्या की शिर्डीत येणाऱ्यांची संख्या ही कधीही कमी होणार नाही, कारण अनुभव बोलत असतो आणि साईनाथ म्हणजे साक्षात चालता बोलता जिवंत दत्ता अवतार आहे. ओम साईराम. आणि मला असं वाटतंय की जर तुम्ही साई भक्त आहात तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा, नाहीतर तुम्हाला साई भक्त म्हणण्याचा कसलाही अधिकार नाही. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात साईबाबांच्याच वेगळ्या आरोपांचं खंडन करण्यासाठी. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.